नमस्कार, मी तन्वी. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे मैत्री म्हणजे काय. मैत्री म्हणजे जादू. मैत्री म्हणजे कारण आहे आयुष्य जगण्यासाठी.
Wonderful memories.
Friendship is being there for each other in difficult times.
Creating good memories.
Friendship means everything to me.
दोस्ती को मैं एक वर्ड या लाइन में तो नहीं बता सकती, पर कुछ कह सकती हूँ. दोस्ती सुकून है, खुशी है. दोस्ती वो एक ऐसा बैग है जिसमें हम ना यादें और खुशियों की जो किताबें होती है ना, उसी में समेट के रखते हैं. कितना भी आगे चले जाओ, एक बार याद करो, अरे गायत्री नाम की दोस्ती, कॉल करते हैं, अरे गायत्री कैसी है, एंड वो जो स्माइल आती है, सो दोस्ती सुकून है. Happy Friendship Day.
Friendship is a bond which relies on trust and loyalty. Friendship is a bond which connects you with many people.
Friendship means loyalty.
मैत्री म्हणजे धकाधकीच्या जीवनातून एक थंड वाऱ्याची झुळूक, जी सर्वांनाच हवी हवीशी असते.
मैत्री म्हणजे आपुलकी, जिव्हाळा आणि प्रेम ह्यांचं संगनमत म्हणजे मैत्री.
मैत्रीबद्दल बोलायचं म्हणजे मैत्री ही आपली कितीही दूर असली तरी ती नेहमी आपल्याजवळ वाटते आणि आपलं आयुष्य बनवून जाते आणि आपलं आयुष्य हॅपी करून जाते.
मैत्री म्हणजे जगण्याचा छान आनंद.
मैत्री म्हणजे निखळ प्रेम.
मैत्री म्हणजे life time recharge which your life make smooth.
मैत्री म्हणजे जिव्हाळ्याचं सुंदर नातं. किती काम असलं तरी मैत्रीला थोडा वेळ द्यायला पाहिजे.
निसर्गात अनेक रंगांची, ढंगांची आणि अनेक प्रकारची फुले असतात. त्यांचा सुगंध मात्र आपल्या मनाला आनंद देतो. तेच म्हणजे मैत्री, एक निर्वाज्य आनंद.
जिसको बुरा लगे वो मित्र नहीं और जिसको बुरा न लगे वैसा कोई मित्र नहीं.
रक्ताच्या नात्यापेक्षाही घट्ट नातं म्हणजे मैत्री.
मैत्री म्हणजे ऊन पावसाच्या खेळातलं सुंदरसं इंद्रधनुष्य.
मैत्री म्हणजे एक एनर्जी आहे, आपली शक्ती आहे. मैत्रीमुळे आपल्याला खूप शक्ती मिळते.
मैत्री म्हणजे निखळ आनंद आणि कम्फर्ट.
मैत्री म्हणजे आपण स्वतः सिलेक्ट केलेली लाईफ टाईम बॉन्डिंग.
मैत्री म्हणजे हार्टबीट.
सारे दुखों की एक दवा फ्रेंडशिप है.
मैत्री म्हणजे अमृताची गोडी आणि मैत्री म्हणजे आपल्या जीवनातला एक उजेडाचा किरण असतो.
मैत्री म्हणजे काय बंधन नसतं, मैत्री म्हणजे विश्वास.
मैत्री म्हणजे एनर्जी आणि ती पॉझिटिव्हच असते.
मैत्री म्हणजे नितळ प्रेम, जिथे आपण आपल्या सुखदुःखाच्या सगळ्याच भावना स्पष्टपणे बोलू शकतो.
Happy Friendship Day.